अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबियांच्या गाडीचा भीषण अपघात झालाय. अकोला जिल्ह्यातील पातूर येथील उड्डाणपुलाजवळील शिगर नाळ्याजवळ हा अपघात झाला. या अपघातात सहा जण जागीच ठार झाले असून काही जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या गाडीमध्ये अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा आणि मुलगी आणि नात असल्याची माहिती पुढे आली आहे. वाशिमवरून अकोलाकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी गाडीने आमने सामने आल्याने जोरदार धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात आमदार किरण सरनाईक यांचे बंधू अरुण सरनाईक यांचा मुलगा रघुवीर सरनाईक, शिवानी सरनाईक यांच्यासह दुसऱ्या गाडीतील अकोला जिल्ह्यातील आस्टूल गावातील कपिल इंगळे आणि ठाकरे या दोघांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळते. तर मृतक शिवानी सरनाईक यांची मुलगी अस्मिरा आमले तसेच इतर गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सध्याच्या घडीला जखमींना अकोला येथे प्रथम उपचारासाठी हलवण्यात आले आहे. हा अपघात इतका भीषण होता की त्यात दोन्ही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. तर पुढील कारवाई पोलीस करत असून या घटनेचा अधिक तपास सध्या सुरू आहे.